असणारे भारत सरकारमध्ये केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री माननीय नामदार डॉक्टर रामदासजी आठवले साहेब, आम्ही सगळ्यांनी निर्णय घेतला, ज्या ठिकाणून निवडून आलो होतो त्यांच्याबरोबर राहूनच सरकार करायचा निर्णय घेतला आणि संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिलं.
विनंती आहे की जरा थोडंसं बाहेर जा.
आम्ही जो एक निर्णय घेतला आणि त्याचं फलित आज आपण पाहताय. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना असू द्या, महिलांना तीन गॅस सिलेंडर मोफत असू द्या, प्रचंड मोठ्या प्रमाणावरती लोककल्याणकारी योजना आज या महायुतीच्या सरकारनं केलेल्या आहेत. आमचं हे सरकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार स्वतःच्या हृदयात ठेवून या ठिकाणी काम करणारं सरकार आहे. साहेब, सातारा जिल्ह्यामध्ये मातोश्री भीमाताई आंबेडकर यांचं स्मारक झालं पाहिजे ही आग्रही मागणी आज संपूर्ण सातारा जिल्ह्याची आहे. मी या ठिकाणी अभिवचन देतो. आदरणीय मुख्यमंत्री महोदयांशी आमचं बोलणं पालकमंत्री शंभूराजे देसाई साहेबांच्या माध्यमातून मागच्याच आठवड्यात झालं. आमचे काही बांधव त्या ठिकाणी उपोषणाला बसले होते. पालकमंत्री महोदयांनी बैठक घेतली, कलेक्टर ऑफिसला बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये या स्मारकाला लागेल तेवढा निधी देण्याचं आश्वासित या ठिकाणी केलेलं आहे. किरकोळ काही गोष्टीचे टेक्निकल गोष्टी आहेत. मी त्या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतो. मला जाण आहे की आज ज्या घटनेमुळं एका सामान्य कुटुंबातून या ठिकाणी मी विधिमंडळ सदस्य होऊ शकलो, जी घटना ज्यांनी लिहिली त्यांच्यामुळंच आज मी या ठिकाणी एका छोट्या कुटुंबातून सुद्धा विधिमंडळ सदस्य पण पोहोचलो. म्हणून मी या ठिकाणी अभिवचन देतो. जे जे प्रश्न, जे जे अडथळे हे स्मारक उभारण्यामध्ये येतील ते ते प्रश्न सोडवण्याचं अभिवचन आज या मंचावरून आपणा सर्वांना देतो. पुनश्च एकदा आठवले साहेबांसारखा उत्कृष्ट वक्ता, एक अत्यंत संवेदनशील राजकारणी, आमच्यासाठी एक आयडॉल असणारं व्यक्तिमत्व, नवीन आमदारांसाठीच हे आयडॉल व्यक्तिमत्व आज सातारा जिल्ह्यामध्ये आलेलं आहे. मी पुनश्च एकदा साहेब आपलं या सातारा नगरीमध्ये स्वागत करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय भीम, जय महाराष्ट्र.
उत्तम संसदपटू.